एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणो, एकादशी व संकष्टी चतुर्थीनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. एकादशीला व संकष्टी चतुर्थीला वरीचे तांदूळ का खाऊ नये जाणून घेऊया याची धार्मिक व शास्त्रीय कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू मान्यतानुसार वर्षात बारा संकष्टी चतुर्थी व चोवीस एकादशी येत असतात. अधिक महिना जर आला असेल तर तेरा संकष्टी चतुर्थी व सव्वीस एकादशी येत असतात. पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. आणि पंचांगानुसार महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष कृष्ण पक्षातील अकरावा दिवस म्हणजे एकादशी होय. तर पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येत येत असते. त्यातली पहिली पौष महिन्यात <clears throat> Putrada एकादशी येते आणि दुसरी पुत्रदा एकादशी ही श्रावण महिन्यात येत असते. पौष महिन्यातील येणाऱ्या <clears throat> Putrada एकादशीला पौष पुत्रदा एकादशी अशी या नावाने ओळखली जात असते. तसेच पुत्रदा एकादशीला वैकुंठ एकादशी असेही म्हणतात. तर अशी ही वैकुंठ एकादशी आणि पुत्रदा एकादशी ही दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला झालेली आहे. तसेच आपण ह्या एकादशीला व संकष्टी चतुर्थीला वरीचे तांदूळ का खायचे नाही याच्या माहितीला आता आपण सुरुवात करूया. आपल्या शरीररूपी शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजेच आपण नियमित व्यायाम, आहार आणि झोप घेणे म्हणजे आपल्या शरीराची आपण डागडुजी करत असतो. यंत्र सतत वापरात असले तरीही ते काम करणे बंद करतं. त्यामुळे त्या शरीराला विश्रांतीची विश्रांतीची गरज असते. असे हे शरीर आपण आपण ह्या शरीराला आपण अन्नग्रहण करत असतो, परंतु ते पचण्यासाठी आपल्याला पुरेसा अवधी आपण देत नसतो. एक अन्न झाले की आपण दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया आपली जर सतत जर राही चालू राहिली तर आपल्या शरीराची यंत्रणा ही बिघडत असते. यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास आपण हा अवश्य करत असतो. म्हणजे आपण महिन्यातून दोन ते तीन हा उपवास आपण दा केलाच पाहिजे. म्हणजे उपवास शक्यतो काहीही न खाता हा करायचा असतो. गरज लागली तर आपण फळे खायचे असतात. मात्र एकादशी आणि म्हणीप्रमाणे एकादशी आणि दुप्पट खाशी म्हणजे या दिवशी आपण दुप्पट एकादशीच्या दिवशी आपण दुप्पट फराळ हा आपण केला जात असतो. तर त्या असा जर आपण फराळ केला तर त्याचा काहीही उपयोग होत नसतो. अनेक जण उपवास जमत नसेल तर काही गोष्टी आपण ह्या एकादशीला करणे भाग आहे. म्हणजे आपण प्रामुख्याने जर तुम्ही एकादशी जर करत असाल तर आपण त्यावेळेला वरीचे तांदूळ आपण प्रामुख्याने त्या दिवशी आपण खायचं नाही. म्हणजे एकादशीला आणि संकष्ट चतुर्थीला आपण एकादशीला व संकष्ट चतुर्थीला आपण वरीचे तांदूळ आपण मुळीच खायचे नसते. पण जे काही उपवास करत नाही त्यांनीसुद्धा आपल्या घरातल्या रोजच्या वापरण्यातले तांदूळसुद्धा एकादशीला आपण मुळीच खायचे नाही. मग असे आपण का खायचे नाहीत याची माहिती आपण पाहूया. तर पहिल्यांदा आपण धार्मिक कारणे पाहूया. तर धार्मिक कारणे पाहण्यासाठी मी तुम्हाला छोटीशी अशी एक कथा सांगत आहे. महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचवण्यासाठी शरीराचा त्याग केला होता. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वीगर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षीचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते तो दिवस म्हणजेच एकादशी होय. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात त्यांनी त्या दिवशी एकादशीला त्यांनी जन्म घेतला. तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असा मानला जातो. म्हणून आपण एकादशीला आपण वरीचे तांदूळ आपण त्या दिवशी मुळीच खायचे नाही. तसेच एकादशीला आपण तांदूळसुद्धा आपला घरातला आपण मुळीच खायचा नाही. एकादशीला भात खाणे म्हणजे महर्षी मेधांचे मांस आणि रक्त सेवन केल्यासारखे असते. म्हणून आपण एकादशीला ज्यांनी उपवास नाही केला त्यांनीही आणि ज्यांनी उपवास करतात त्यांनीही, जे उपवास करतात त्यांनी वरीचे तांदूळ त्या दिवशी आपण खायचे नाही आणि जे उपवास करत नाहीत त्यांनी तांदूळ घरातला आपला हा त्या दिवशी मुळीच खायचं नाही, असे हे धार्मिक कारण आहे. तसेच वैज्ञानिक कारणाच्या दृष्टिकोनाने आपण व एकादशीला व संकष्ट चतुर्थीला आपण वरीचे तांदूळ का खायचे नाही याची माहिती आता आपण पाहूया. वैज्ञानिक दृष्टिकोनातून तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण हे जास्त असते. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव हा अधिक असतो एकादशीच्या दिवशी आणि चंद्र हा मानाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण हे वाढते. यामुळे आपले मन हे विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करणाऱ्याच्या नियमामध्ये अडथळा येत असतो. म्हणजे आपण उपवास करेल त्यावेळेस आपले मन हे स्थिर राहत नाही, आपले मन हे चंचल असते, आपले मन अनेक ठिकाणी हे भटकत असते. तर आपले मन हे स्थिर राहावे व आपले मन हे विचलित होऊ नये म्हणून आपण त्या दिवशी एकादशीच्या दिवशी आपण वरीचे तांदूळ किंवा आपल्या घरातला तांदूळ मुळीच खायचे नाहीत. तर असे काही कारणे आहेत की त्यामुळे आपण त्या दिवशी मुळीच आपण वरीचे तांदूळ हे खाऊ नयेत. तसेच संकष्टी चतुर्थीला सुद्धा आपण डबल व एकादशीला किंवा संकष्टी चतुर्थीला आपण तांदूळ म्हणजे आपण एक जेवण केल्यासारखं असतं. तेच जर आपण जर डबल खाल्ला तर आपला उपवास हा मोडल्यासारखा होतो. संकष्टी चतुर्थीलाही आपण हाच जर आपण तांदूळ जर आपण डबल खाल्ला तर आपण आपला उपवास हा मोडल्यासारखा होतो. त्यामुळे आपण संकष्ट चतुर्थीला आणि एकादशीला वरीचे तांदूळ किंवा आपला साधा भात हा आपण डबल घरात करायचा नाही आणि खायचा नाही. तर अशी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.